जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, वाद्यवृंद, कारागृहसाठी एक नवीन अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस आयुक्त कार्यालयामार्फत ही अपडेट आलेली आहे 24/2/2025ला. विषय बघूया आणि काय संपूर्ण माहिती आहे ते बघूया. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह पोलीस शिपाई भरती 22-23. विषय बघा, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह भरती 2022-23. अंतरिम निवड यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांनी त्यांच्याकडील कागदपत्राच्या PDF file submit करण्याबाबत. आता बघा, PDF file submit करण्याबाबत पुढे बघा काय म्हटलेलं आहे. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती 22-23 करिता पोलीस शिपाई पदाचे 2572, पोलीस शिपाई चालक 917, पोलीस शिपाई वाद्यवृंद 24, दक्षिण विभाग कारागृह 717 उमेदवारांची अंतरिम निवड यादी दिनांक 17/2/2025 रोजी mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. पुढे बघा काय म्हटलेलं आहे. अंतरिम निवड यादीमधील समाविष्ट असलेल्या उमेदवारांची सशस्त्र पोलीस शिपाई कोळे कल्याण कलिना सांताक्रूज मुंबई येथे पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक पदाची व सशस्त्र पोलीस वरळी मुंबई येथे कारागृह शिपाई व पोलीस शिपाई वाद्यवृंद पदाची कागदपत्र पडताळणी लवकरच घेण्यात येणार असून कागदपत्र पडताळणीच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्रपणे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्धी करण्यात येईल. ठीक आहे. उमेदवारांनी त्यांचे आवेदन अर्जात नमूद केलेली सामाजिक समांतर आरक्षण व इतर आवश्यक प्रमाणपत्राच्या नोंदणीप्रमाणे सदर प्रमाणपत्राच्या PDF करून या संकेतस्थळावर जाऊन आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या PDF file 24/2/2025 ते 28/2/2025 अखेरपर्यंत जमा अटॅच कराव्या. जे उमेदवार त्यांचे कागदपत्राच्या PDF file जमा अटॅच करणार नाहीत त्यांची कागदपत्र पडताळणी करण्यात येणार नाही. आता बघा, तुम्हाला PDF file बनवायची आहे आणि या लिंकवर, ही जी लिंक दिलेली आहे याच्यावर तुम्हाला केव्हापासून केव्हापर्यंत, तर बघा 24/2/2025 ते 28/2/2025पर्यंत सबमिट करायचं आहे. ठीक आहे. तर व्यवस्थित सर्व काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, कसे करायचे, काय करायचे ते आपण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर या व्हिडिओने इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.